लोकसंख्या आणि भीतीचे राजकारण. भीती आणि राजकारण यांचे जुने नाते आहे. भीती ही कदाचित पहिली आणि सर्वात प्रभावी मानवी प्रेरणा आहे. प्रत्येक वेळी आपली ताकद दाखवून सर्व लोकांना आपल्या मुठ्ठीत म्हणजे ताब्यात ठेवू शकेल एवढी भीती लोकशाहीत कोणतेही सरकार कधीही निर्माण करू शकत नाही. त्यामुळेच सत्तापिपासू अनेकदा लोकांमध्ये एकमेकांबद्दल भीतीमय वातावरण निर्माण करतात. स्वतंत्र भारतात देशाची वाढती लोकसंख्या हा सर्वात मोठा चर्चेचा मुद्दा राहिला आहे. भारताच्या मागासलेपणाचे हेच सर्वात मोठे कारण मानले जाते. सर्वसामान्य नागरिक, गरिबीपासून साथीच्या आजारांपर्यंत सर्व समस्यांचे मूळ वाढती लोकसंख्या हेच कारण आहे. आपल्या भारताची दिवसेंदिवस लोकसंख्या कशामुळे वाढली आहे आणि वाढत आहे यासाठी प्रस्तुत आहे कार्यक्रम कौन बनेगा एकशे तीस करोडपती मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतात आज एकशे तीस करोड लोक राहतात. यामध्ये मुस्लिमांची संख्या किती? तुमचे पर्याय आहेत. पर्याय नंबर एक साठ करोड, पर्याय बी पन्नास करोड, पर्याय सी चाळीस करोड आणि पर्याय डी पस्तीस करोड. कंप्यूटरजी, बरोबर उत्तर आहे. भाऊ भाऊ एक मिनिट थांबा, थोडा ब्रेक घ्या. तोपर्यंत आपण या लोकसंख्येबद्दल थोडे अधिक समजून घेऊया. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये सुमारे पस्तीस करोड भारतीयांना स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या अंदाजे चव्वेचाळीस करोड होती. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पंचावन्न करोड, एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एकोणसत्तर करोड, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पंच्याऐंशी करोड, तर दोन हजार एक मध्ये एकशे तीन करोड आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या आहे एकशे एकवीस करोड. कदाचित पुढील जनगणनेपर्यंत हा आकडा एकशे तीस ते एकशे पस्तीस करोड असेल. कौन बनेगा एकशे तीस करोडपतीचा विजेता घोषित करण्यापूर्वी आपण आणखी एक गोष्ट पाहूया. टोटल फर्टिलिटी रेट म्हणजेच टी एफ आर, मुले निर्माण होण्याच्या दराला म्हणजेच प्रजनन दर असं म्हणतात. दोन हजार चार आणि पाच मध्ये प्रत्येक भारतीय महिलेला सरासरी तीन मुले होत होती. यामध्ये सरासरी मुस्लिम महिलांना तीन पॉईंट चार मुले तर हिंदू महिलांना दोन पॉईंट आठ मुले होत असत. दोन हजार पंधरा मध्ये भारत सरकारने राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण केले होते. त्यामध्ये दहा वर्षात देशाचा प्रजनन दर तीन वरून दोन पॉईंट दोन आलेला आहे. सरासरी हिंदूंचे प्रजनन प्रमाण दोन पॉईंट आठ वरून दोन पॉईंट तेरा पर्यंत खाली आले आहे, म्हणजे प्रति स्त्री पॉईंट सदुसष्ट टक्के कमी मुले. मुस्लिमांचे प्रमाण तीन पॉईंट चार वरून दोन पॉईंट बासष्ट वर आले आहे, म्हणजे प्रति स्त्री शून्य पॉईंट अठ्याहत्तर कमी. म्हणजेच मुस्लिमांच्या मध्ये मुलांच्या जन्माच्या दरात सर्वात मोठी घट झाली आहे.
पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे कौन बनेगा एकशे तीस करोड करोडपती मध्ये. हॉट सीटवर आहात तुम्ही. भारतात आज एकशे तीस करोड लोक राहतात, त्यात मुस्लिमांची संख्या किती? तुमचे पर्याय होते ए साठ करोड, बी पन्नास करोड, सी चाळीस करोड आणि डी पस्तीस करोड. अरे रे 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 रे, हे संपूर्ण पर्याय एकदम चुकीचे आहेत, कारण यामध्ये बरोबर पर्याय दिलेलाच नाही. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतीय मुस्लिमांची संख्या सतरा पॉईंट दोन करोड आणि हिंदूंची संख्या शहाण्णव पॉईंट सहा करोड इतकी आहे. जर कुणी आपल्याला असे म्हणेल की लवकरच मुस्लिमांची लोकसंख्या हिंदूंपेक्षा जास्त होणार आहे, तर ते भ्रमित करत आहेत, एकदम खोटे बोलत आहेत. आजचा मुस्लिम महिलांचा प्रजनन दर पाहता त्यांच्या भारताच्या एकूण लोकसंख्येच्या सतरा पॉईंट दोन करोड म्हणजे चौदा टक्के असणे याचा अर्थ आहे की त्यांची लोकसंख्या कधीही हिंदूंच्या बरोबरीने किंवा निम्मीही असू शकत नाही आणि ते शक्यही नाही. जगभरातील तज्ज्ञांचं म्हणणे आहे की दोन हजार पन्नास मध्ये भारतीय मुस्लिमांची संख्या एकतीस करोड तर भारतीय हिंदूंची संख्या एकशे तीस करोड असेल. आता आपण बहुपत्नीत्वाबद्दल बोलूया, म्हणजे एकाच पुरुषाला एकापेक्षा जास्त बायका असण्याची. हो, हा देखील एक प्रचारच आहे. ग्राउंड रियालिटी मात्र वेगळीच आहे. भारतात दर एक हजार पुरुषामागे नऊशे त्रेचाळीस महिला आहेत. हिंदूमध्ये एक हजार पुरुषांमागे नऊशे एकोणपन्नास महिला आहेत, तर मुस्लिमांमध्ये एक हजार पुरुषांमागे नऊशे एकावन्न महिला आहेत. जर खरोखरच एका पुरुषाने चार लग्न केले असते तर याचा अर्थ असा होतो की केवळ पंचवीस टक्के पुरुषांचेच लग्न झाले असते. मुस्लिम पुरुषाने जर दोन लग्न केले असते तर याचा अर्थ असा होतो की केवळ पन्नास टक्के पुरुषांचेच लग्न झाले असते. आणि हे देखील आपण लक्षात ठेवले पाहिजे की बहुपत्नीत्वाची उदाहरणे प्रत्येक धर्मात, प्रत्येक जातीमध्ये आणि प्रत्येक समाजामध्ये आहेत. खोट्याचे राजकारण भीतीवर चालते, पण सत्य मात्र अगदी सरळ आणि साधे असते. आपल्याला फक्त ते सत्य शोधण्याची तीव्र इच्छा असली पाहिजे. तसे आतापर्यंत सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारला नाही. योग्य प्रश्न विचारणे ही ही सत्याच्या शोधातील सर्वात महत्वाची पहिली पायरी आहे. प्रश्न हा आहे की कोणत्याही स्त्रीला एक किंवा दोन पेक्षा जास्त मुले का बरे हवे असतील? ते धार्मिक ग्रंथ किंवा धर्मगुरूंनी प्रेरित आहे का?
आपल्या आजी आजोबांच्या पिढ्या बघितल्या तर जवळपास प्रत्येकाला दोन चार भाऊ आणि दोन चार बहिणी होत्या. मग तो हिंदू असो वा मुस्लिम असो, शीख असो वा ख्रिश्चन. पण जसे जसे शिक्षण आणि समृद्धी वाढत गेली तसे तसे हा आकडा कमी कमी होत गेला. भविष्यात तो आकडा आणखी कमी होण्याची चिन्ह आहेत. शिक्षण आणि समृद्धी कोणाची बरे? पूर्ण परिवाराची तर आहेच, पण या ठिकाणी खास करून परिवारातील महिलांची शिक्षण आणि समृद्धीबाबत आपण विचार करत आहोत. एकविसाव्या शतकात धर्म आणि लोकसंख्या यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. आणि आकडे सुद्धा हेच दर्शवतात की केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये राहणाऱ्या मुस्लिम महिलांचा प्रजनन दर म्हणजेच बाळंतपणाचा दर बिहार, राजस्थान आणि युपीमध्ये राहणाऱ्या हिंदू महिलांच्या प्रजनन दरापेक्षा कमी आहे. होय, जेव्हा आणि कुठेही स्त्री शिक्षित आणि सक्षम होते तेव्हा लोकसंख्या आपोआप कमी होते. त्यामुळे लोकसंख्येची मुळे धर्मात नसून विकासात आहेत. जगा भारत या मोहिमेला माहिती आहे की धर्माच्या नावावर देश तोडला जात आहे. चला ग्राउंड रियालिटी समजून घेऊया. भीतीचा प्रचार दूर करा, भीतीचा प्रचार दूर करा आणि भारतातील वास्तविक समस्या यावर बोला. आपल्या भावी पिढ्यांसाठी हे काम आपल्याला करावेच लागेल.